Good morning. रनिंगला गेलेलात का स्वेटर घालून?
काय करायचं?
एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस आमचा माझा 6ला चालू झाला आहे, आहोंचा 5ला चालू झाला आहे. पाठीमागे एक्सरसाइज बघू शकता तुम्ही. ते 5 वाजता उठून रनिंगला गेले होते. मी नाही उठले, मी थोडा वेळ थोडा वेळ करत 6 वाजेपर्यंत झोपले. 6 वाजता उठले, मस्त ब्रश अंघोळ झालं आहे. आणि आता म्हटलं आता सगळे रिपोर्ट वगैरे आपले नॉर्मल आलेत, हो की नाही? तर मी विचारच करत होते की एखादा नवीन क्लास जॉईन करूया आणि जिथे प्रॉपर शास्त्रोक्त योगा शिकवला जाईल, म्हणजे प्रॉपर मला शिकायचा होता. तर नेमकं त्याच वेळेला बघा, असंच असतं, आपल्याला जे हवं आहे तेच आपण अट्रॅक्ट करत असतो. तर मी हा विचार करत असतानाच काल मला सुनैनाचा एक व्हॉट्सअपला मेसेज आला की ती जाते एका केरळी क्लासला, केरळ साईडचा तो क्लास आहे. तर छान आहेत शिक्षक वगैरे, सर वगैरे. आणि आज तिथे त्यांनी डोळ्यांसाठीचा काहीतरी एक छोटासा हे ठेवला आहे सेशन फ्री ऑफ कॉस्ट, आणि तू जॉईन करशील का म्हणून तिने मला मेसेज केलेला. तर म्हटलं वाव, आपण ज्या गोष्टीचा विचार करत होतो तीच गोष्ट आली आपल्याकडे स्वतःहून, तर जाऊया आपण. म्हणूनच मी आज निघाली आहे. बघूया, चांगला वाटलं तर मग मी पुन्हा सोमवारपासून क्लास जॉईन करणार आहे. आणि सॅटर्डे संडे तसंही ऑफ असतो त्यांच्याकडे. चला मग, येताय आहो?
या जाऊन या.
चला तुम्हाला हा क्लास दाखवते. मीही आज पहिल्यांदा आली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदाची गोष्ट माझ्यासाठीची की हा क्लास माझ्या घरापासून अगदी वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. तर मला असाच क्लास हवा होता जो अगदी जवळ असेल, म्हणजे कमीत कमी जाण्या येण्यामध्ये वेळ जाईल आणि हा तर अगदी वॉकेबल आहे. तर हे बघा, सरांनी अशी ही तयारी केली आहे अगदी दिवा वगैरे घेऊन. आणि या क्लासचं नाव आहे श्री आरोग्यम. हा आजचा व्लॉग खरंच तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे, तर नक्की बघा. सुरुवातीला ही सारी जी काही तयारी सुरू आहे ना, तर ती कॅन्डल गेजिंग म्हणजेच त्राटक याच्यासाठी जो डोळ्यांचा व्यायाम असतो त्याच्यासाठी. मेणबत्तीच्या ज्योतीकडे पाहण्याचा त्राटक हा डोळ्यांचा व्यायाम फक्त डोळ्यांसाठीच नव्हे तर मनासाठीही अत्यंत उपयुक्त अशी साधना आहे.
क्या होता है, बॉडी क्लीनिंग हमको करना है, बराबर। तो सबसे पहले आता है कि जैसे कि अष्टांग योग, उसमें यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधि, ये जो सब सारी बातें हैं उसमें से जो यम नियम है उसमें आता है शौच। शौच यानी शुद्ध बातें चले चित्तम। अगर आपकी सांसें चल रही है तो।
या अशा अंधाऱ्या शांत अंधुक खोलीत बसून ज्योत एकटक पाहताना डोळ्यांचे स्नायू सौम्यपणे ताणले जातात, ज्यामुळे त्यांची लवचिकता तर वाढतेच, पण डोळ्यांचा थकवा कमी होतो आणि दिवसभर मोबाईल, लॅपटॉप यामुळे आपण जो काही डोळ्यांना कोरडेपणा दिलेला असतो, जडपणा आलेला असतो, चुरचूर होत असते, ते सारं कमी होऊन दृष्टी अधिक स्पष्ट व्हायला लागते. ज्योतीकडे पाहण्याने मनाचा चंचलपणा कमी होतो, श्वासांची लय शांत होते आणि मेंदूला अगदी स्थिर, विश्रांतीपूर्ण असे संकेत मिळतात. याचमुळे स्टुडंट्स लोकांना म्हणजेच आपल्या मुलांना एकाग्रता, स्मरणशक्ती आणि मानसिक शांती मिळण्यासाठी सुद्धा हा व्यायाम अगदी मदत करतो. रात्री झोपण्याआधी जर का हा व्यायाम केला तर झोप अधिक खोल आणि सकाळी अगदी ताजे तवानी करणारी होते.
ॐ त्र्यंबकं यजामहे. ॐ त्र्यंबकं यजामहे. यमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे. ॐ त्र्यंबकं यजामहे. सुगंधिं पुष्टिवर्धनम्. सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनात्. उर्वारुकमिव बन्धनात्. Close your eyes. डोळे बंद आहे पूर्णपणे. श्वासाकडे लक्ष. Slow soft inhalation, slow soft exhalation.
आहे की नाही भारी आहे. आता साऊंड हिलिंग करतायत सर. आणि साऊंड हिलिंगबद्दल तुम्हाला माहिती आहे का हो? नसेल माहिती तर मी सांगते थोडंफार. आपल्याला नेहमी सांगितलं जातं, धीर धर, सहन कर, सगळं काही ठीक होईल. पण कधी कुणी सांगत नाही की मन कधी तुटतं, कधी थकून बसतं, त्याला कसं सरळ करायचं. आणि त्या थकलेल्या मनाला खरंच थोडंसं आलिंगन हवं असतं, कोणीतरी ऐकण्याचं, काळजी करण्याचं आणि थोडीशी शांतता देण्याचं. आणि साऊंड हिलिंग म्हणजे हीच ती शांततेचं आलिंगन आहे, ती शांततेची मिठी आहे, जी आपल्याला कधी कठोर झालेल्या मनाला जणू हळवार स्पर्श करून जागं करणारी. त्या सौम्य कंपनांचा आवाज, जिथे शब्द पोचत नाहीत अगदी तिथपर्यंत पोहोचतो तो आवाज. पहिल्या स्पंदनासोबतच आत कुठेतरी साठलेली धडपड अगदी थांबायला सुरुवात होते. दुसऱ्या आवाजासोबत मनातला ताण विसरायला लागतो आणि हळूहळू असं वाटू लागतं की आपण आतून पुन्हा श्वास घेतोय. जणू काही या ध्वनींची लय मनाच्या खोलवर जाऊन आपल्या भावनांशी बोलतीये. दिवसभर साठवलेली चिंता, मनातलं ओझं, न बोललेले असे काही विचार जणू या आवाजासोबत हळूहळू विरघळून जात आहेत. कधी तुम्हाला असं वाटलंय का की आपण बाहेरून ठीक दिसतो पण आतून कुठेतरी गोंधळ सुरू असतो? साऊंड हिलिंग त्या गोंधळाला शांत करण्याची ताकद आहे. जसं आईचं अंगाई गीत मुलाला झोपवतं ना, तसं या साऊंड हिलिंगमधली ही स्पंदनं मनाला झोपवतात, शांत करतात. साऊंड हिलिंग आपल्याला शिकवतं की शांतता ही बाहेर कुठेही नाही, तर ती आपल्या आत आहे. फक्त आपण तिला ऐकायला थोडंसं हे असं थांबायला हवं. या साऱ्याचं खरं सौंदर्य म्हणजे आपण आवाज ऐकत नाही, तर आपण स्वतःला ऐकू लागतो आणि तेव्हा जाणवतं की आपण किती सुंदर आहोत. आणि हे असं थोडंसं थांबून स्वतःकडे पाहिलं ना की मग समजतं आपण खरंच खूप मजबूत आहोत आणि पुन्हा उभं राहण्याची ताकद आपल्यातच आहे.
कामदं मोक्षदं चैव.
ओंकार.
पूरी बॉडी, माइंड सब कुछ रिलैक्स हुआ और जो वाइब्रेशन आए थे उससे सच में कुछ तो अंदर हो रहा था. <laughs> सर, वो क्या था सर जो
अच्छा लगा.
sound healing.
हाँ, sound healing, that is really amazing.
Very relaxing session, डोळ्यांसाठी पण खूप छान वाटलं.
कॉन्सन्ट्रेशन वाढलं आणि स्पेशली गुसबम्प्स झाले स्टार्टला. जस्ट जेव्हा जेव्हा गुसबम्प्स झाले तेव्हा जस्ट ते बेल रिंग केली आणि
साऊंड हिलिंगच्या वेळी तुम्हाला सांगायचं.
मी मेन जाणवलं ते गायत्री मंत्र जेव्हा तुम्ही म्हटले ना, it was literally something running, काहीतरी एकदम ओपन अप झालं.
खूप छान सेशन होतं आणि माइंड रिलॅक्स झालं आहे सगळं आणि खूप छान वाटलं.
मला असं वाटलं की आपली माझी अजून एकदा आंघोळ झाली असं, म्हणजे एवढं फ्रेश वाटतंय.
आध्यात्मिक आंघोळ.
हो, आतून आंघोळ झाली आणि ध्यान एकदम सहज लागलं होतं, म्हणजे पूर्ण वगैरे. परत मला थोडंसं म्हणजे आउट ऑफ स्पेस मी निघून गेलो होतो असं मला वाटत होतं. परत मला कळलं की आता यायचंय परत खाली.
अरे बापरे.
कालच आमच्या सेशनमध्ये एक विषय झाला की ऑरा क्लिनिंग, आणि मला लिटरली ते जाणवत होतं की असं काहीतरी बाहेर पडतंय किंवा तो ऑरा क्लीन होतोय. तर भारी होतं, म्हणजे सचिन सर नेहमीच भारी असतात, आज एकदम आउटस्टँडिंग होते.
म्हणजे सांगण्या शब्दच नाही आहेत. म्हणजे मी फर्स्ट टाइम योगाचा प्रकारच मी पहिला केला, मला तर अप्रतिम.
आणि हे आहेत सचिन सर. <laughs> नमस्कार सर.
अरे, या क्लासचा ॲड्रेस सांगायचाच राहून गेला, तर हा आहे शिव रोडला, म्हणजे स्कायडेक हॉटेल किंवा कुमार प्रथम आहे ना, त्याच्या समोरच्या लेनमध्ये. अगदी योग्य ठिकाणी पोहोचली आहे की नाही मी?
काय चाललंय अहो?
भूक लागली जास्त.
तुम्हाला असं वाटलं का मी गप्पा मारत बसलीये?
हा, वाटलं मला.
नाही रे, म्हणजे असं आम्ही चालत चालत येत होतो बोलत बोलत. काय क्लास झाला माहितीये आजचा. वाव, इंदोरी पोहे, इकडे शेंगदाणे पण तळून ठेवलेत. सुपर. अजून काय पाहिजे सांगा. मी पण पोहेच करायचे ठरवले होते. Thanks आहो.
मीठ थोडंसं कमी वाटतं पण नाही, okay.
Thank you so much. असा आयता मला ब्रेकफास्ट मिळाला. मिळतोच तसा, पण मला असं वाटलं होतं की मला आता घरी जाऊन करायला लागणार आहे की काय. आहोंनी एवढी तयारी केली आहे. माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू होतं. गुड. मी किती सांगितलं होतं? 4 सांगितले होते तुम्हाला. किती चिरलेत?
तेवढेच एक मोठा कांदा होता त्यात.
हे I think खडा मसाला भाजायला काढून ठेवले. कढीपत्ता पण आणला. गुड.
मला माहिती होतं का नाही, मिरची होती, मी बघितलं होतं.
मिरची नव्हती ना आणली? गुड. कोथिंबीर पण आणली अहोंनी. सब काम आहों को ही करना पड़ता है.
खायचंय म्हणलं.
खायचं कोणाला आहे? म्हणत होते मी भाकरी आणि भाजी बनवते.
भाकरीन भाजीच आहे की.
त्याचं काय झालं होतं माहिती आहे का, की सॅटर्डेला होती एकादशी आणि आहोंना आणि प्रितिशला अचानक पुन्हा चिकन खायचा मूड झाला होता. यांना काय हो, विकेंड आला की यांना चिकनच हवं असतं. मग मी लगेच कॅलेंडर पाहिलं आणि इतकी खुशी झाली मला की अरे वा, म्हटलं चला एकादशी आहे, म्हणजे चिकन करणं तर काही मला <laughs> तेवढा त्रास तरी काही मला घ्यावा लागणार नाही. मग मी लगेच पनीरवरती शिफ्ट झाली आणि हल्ली आमच्याकडे ना पनीर बनवून रेडी असतं बरं का. मी नाही बनवत तुम्हाला माहिती आहे, पण आहो आठवणीनं पनीर बनवतात, म्हणजे ते सुरुवात करतात, मग मी नंतर येतेच ना करू लागायला. तर माझ्या लक्षात राहत नाही, पण आहोंच्या पक्क लक्षात असतं, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की व्यायाम करतो आपण तर आपल्याला प्रोटीनची गरज आहे आणि पनीरमधून प्रोटीन मिळतं आणि पनीर असायलाच हवं घरात, म्हणून ते असं खूप सारं बनवून ठेवतात. तर पनीर होतं, म्हटलं चला मस्त पनीर बटर मसाला बनवूया, अगदी ढाबा स्टाईल. तर काय करायचं आहे माहिती आहे का, अगदी थोडक्यात मी तुम्हाला ही रेसिपी सांगते. अगदी साधी सोपी पण तितकीच टेस्टी बनणारी रेसिपी आहे ही. मी काय केलं, या लोखंडी कढाईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो, काजू आणि अद्रक, खूप सारा लसूण आणि थोडासा खडा मसाला जो तुम्हाला आवडतो तो टाकून हे सारं भाजून थंड व्हायला ठेवून द्यायचं. थंड झालं की ब्लेंडरला फिरवून मस्त अशी छान फाईन पेस्ट करून घ्यायची. आणि त्यानंतर बघितलं का तुम्ही की मी खूप सारं बटर घेतलं आणि त्या बटरमध्ये सारे पावडर मसाले ॲड केले आणि त्यामध्ये हे जे काही घरगुती बनवलेलं पनीर आहे ना, क्रीमीवालं, हे पनीर खरंच खूप क्रीमी असतं. मी नेहमी सांगत असते ना तुम्हाला, कारण ते बनतंच इतकं टेस्टी आणि हल्ली किती छान बनायला लागले हे पनीर. आणि जो काही आपण हा मसाला ब्लेंडरला फिरवून ठेवला आहे तो सारा यामध्ये ॲड करायचे. बघा दिसायलाच किती भारी दिसायला लागलं हे आणि चवीलासुद्धा तितकंच टेस्टी बनतं बरं का, पटकन बनतं, जास्त काही वेळ नाही लागत. आणि यानंतर खूप साऱ्या कोथिंबीरनी गार्निश करायचं. तुम्ही ना याच्यावरती फ्रेश मलाई म्हणजे जी काही दुधाची साय असते ती सुद्धा ब्लेंडरला फिरवून घालू शकता, ॲड करू शकता. पण मी आज नाही केलेली, कारण ऑलरेडी हे बटरी बटरी छान झालेलं होतं. आणि असं होतं आमचं दुपारचं जेवण. त्यानंतर मस्त मी झोपून गेले आणि उठल्यानंतर आता 5 वाजता आहोंच्या हातचा मस्त असा चहा घेतला.
रात्रीचे 9:30 होत आहेत, 9:30 नाही 10 होत आहेत. 9:30 वाजल्यापासून प्लॅन करते मला AHA BHA आज लावायचे. आणि आज मी पुन्हा हे दाखवण्याचं रिझन तेच आहे की मला आणखी कॉमेंट येत आहेत की दाखव, तर ऑर्डिनरी कंपनीचं हे AHA BHA solution आहे जे मी यूज करते. बरं, दुपारी स्वयंपाक झाल्यानंतर मस्त जेवण झाल्यानंतर छानशी झोप झाली जी नितांत गरजेची असते. मूवी लावला होता आहोनी आणि मी. मी तर काही मूवी धडनीट पाहिलाच नाही, आहोनी पाहिला आणि मी छान त्यांच्या शेजारी मस्त झोपून घेतलं. तर त्यानंतर उठून छोटी मोठी कामं आणि रात्रीचं जेवण स्किप, कारण दुपारचं जेवण लेट झालं आहे. आणि आत्ता मस्त दोघांनी मिळून खूप साऱ्या गप्पा मारल्या, जरा चॅनलबद्दल थोडासा स्टडी केला की आपल्या चॅनलला व्ह्यूज का येत नाही आहेत, काय कमी पडतं एक्झॅक्टली आपल्या चॅनलमध्ये. आणि हे सगळं करण्यात इतका सारा वेळ घालवला आहे की आत्ता मला आठवलं आहे की आपण खूप दिवस झालं AHA BHA लावलेलं नाही आहे.
आता हे लावायचं म्हणून जरा हे खाली घेते. तर खरंच याने पिंपल्सचे, ॲक्नेचे डाग फेड व्हायला हेल्प होतीये आणि थोडेफार जे काही फाईन लाईन्स वगैरे असतात ना, त्या कमी होत आहेत. मला माझा शॉर्ट व्हिडिओ बघून विचारलं गेलं होतं की तू फेस योगा करते का? तर नाही, आजच मी जस्ट योगा जॉईन केलं आहे, कारण इतके 3 महिने झाले मी या पिरियड्सच्याच इश्यूमध्ये होते. त्यामुळं असं वाटायचं की क्लास जॉईन करायचो आपण आणि पुन्हा आपले प्रलॉंग पिरियड सुरू झाले की आपला क्लास मिस होणार, पैसे वाया जाणार, या भीतीने मी फक्त वॉकला जायची. आणि जे आहेत तेच मी तुम्हाला व्लॉगमधून शेअर करते. आणि आता रिपोर्ट्स नॉर्मल आले आहेत म्हणून मग मी आज क्लास जॉईन केला. पण मी कोणताही फेस योगा वगैरे करत नाही आहे. खरं तर मी करायला हवा आहे, कारण थोडीशी गोलूमोलू झाली आहे चेहऱ्याने. म्हणजे पूर्वीचे माझे जुने व्लॉग बघितले ना तुम्ही, तर तुमच्या लक्षात येईल की इतका असा चेहरा गोलूमोलू नव्हता माझा. पण ठीक आहे, खूप पण लुकडा झाला ना चेहरा की एज दिसायला लागतं. <laughs> चला आहो, झालं माझं चपट चपट. आता तुम्ही प्लीज टायमर लावता. आता हे मी वापरायला लागून खूप महिने झाले ना, तर मी अंदाजे थोडंसं जास्त घेते. तुम्ही जर पहिल्यांदा लावणार असाल तर पॅच टेस्ट करा. आहोंनी आता 10 मिनिटाचा टायमर लावलेला आहे. आपला ओरिजिनल शेड यायला पण याने हेल्प होते बरं का.
माझा व्लॉग बघून एका आपल्या व्ह्युअर्सनी हे AHA BHA solution use केलं आणि तिलासुद्धा माझ्यासारखं छानपैकी हे सूट झालं आहे आणि ते ऐकून मलाही आनंद झाला.
इथे या डोळ्याच्या इथे ना मला रिंकल्सला आणि इथे स्माईल लाईन्स असतात ना आपल्या, तिथे मला फरक वाटतो या AHA BHAमुळे. पण मी आता कंटिन्यू वापरते, तुम्हाला माहिती आहे जर का तुम्ही रेग्युलर बघत असाल मला तर. आणि हे कोणी सजेस्ट केलं मला असं विचारलं होतं, तर मी ऑर्डिनरी या कंपनीचं रिव्ह्यू बघून मी मनानं हे घेतलं. पण त्या अगोदर मी डर्मॅटकडे गेले होते, तिथे मला हे पिलिंग सोल्युशन अशाच काइंड ऑफ होतं ते. ते AHA BHAचं नव्हतं, त्यांचं स्वतःचं होतं ते डॉक्टरांचं. तर त्यांनी मला ते लावलं होतं आणि असंच 10च मिनटं ठेवलं होतं. आणि एका सेशनचे काहीतरी 800 रुपये काहीतरी घेतले होते. आणि असे मला त्यांनी 4-5 सेशन्स लागतील असं सांगितलं होतं, मग ॲक्नेवरती रिझल्ट दिसेल. तर मी एक सेशन घेतलं आणि मग पुन्हा मी गेलेच नाही, कारण मी नंतर बघितलं की हे आहे असं मिळतं ऑर्डिनरीचं. आणि हे लावल्यानंतर जसं चुरचूर होते ना, सेम तसंच डॉक्टरांनी लावलेल्याचं पण मला झालं होतं. मानेसाठी घेते थोडे 2 थेंब. तर हे बघा, हे असं दिसतंय. ओठ कोरडे पडतात याने, त्यामुळं थोडंसं अगोदर लिप बाम वगैरे लावून घ्यायचं.
हे पूर्ण चेहऱ्याला लावून नंतर टायमर नाही चालू करत मी. तर तुम्ही पाहिलं ना की मी आहो ना अगोदर टायमर लावायला सांगितला आणि मग मी हे पिलिंग सोल्युशन लावायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने मी हे 10 मिनटं ठेवते.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला नक्कीच तुमच्या स्किनमध्ये थोडा फरक दिसेल. शाईन करते प्रॉपर स्किन. आणि 10 मिनिटांनी हे मी धुतलं आहे आत्ता. यानंतर फक्त मॉइश्चरायझर लावायचं, जे मी सेताफिलचं यूज करते, आणि बाकी काहीच नाही लावायचं. आणि उद्या मात्र आठवणीनं सकाळी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन यूज करायचं. मी तर कधी कधी घरीच असते, त्यामुळे मी सनस्क्रीन पण विसरते. पण ॲक्च्युली जेव्हा आपण AHA BHA peeling solution use करतो तेव्हा तुम्ही घरी असा अगर बाहेर असा, सनस्क्रीन कंपल्सरी लावायचं. तर चला, याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, काही जणांना थोडासा युजफुलही वाटला असेल, तर प्लीज लाईक अँड शेअर नक्की करा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Bye, good night.